चला मित्रांनो, आज आपण लळिंग किल्ल्यावर आलेलो आहोत. धुळे जिल्ह्यापासून 12 किलोमीटर हा लळिंग किल्ला असून हा समुद्र सपाटीपासून 793 मीटर उंचीवर आहे. सन 1601मध्ये हा किल्ला मोगलांकडे होता. 1752ला मराठ्यांकडे आला. 1818मध्ये इंग्रजांच्या ताब्यात आला व यामधून बंदुका व तोफांमधून शत्रूचा मुकाबला करण्याची क्षमता होती. अशा प्रकारे अतिशय मोक्याची जागा असल्याने या किल्ल्याला राजकीय व व्यापारी दृष्टी खूप महत्त्व होते. किल्ल्यासमोर अरुंद घाट आहे. तो मार्ग बंद केल्यास पूर्व पश्चिमेकडील सर्व मार्ग बंद होत होती. बघा, आता तुम्हाला ह्या किल्ल्यावरील दोन जिवंत विहिरी बघा. आजही ह्या विहिरी जिवंत असून उन्हाळ्या, पावसाळ्या व हिवाळ्यामध्ये ह्या विहिरींना सतत पाणी असते. विश्लेषणाची एक गोष्ट अशी की जुन्या काळापासून इथे विहिरींना पाणी कसे, हे महत्त्वाचे. या किल्ल्याचा परिसर 1 ते 1.5 किलोमीटरचा आहे.
हर महादेव, जय भवानी, जय शिवाजी.